ओंकार फॅब्रिकेशन वर्क्स अँड ॲटोमोबाईलने आज न्यू टेलरचे अनावरण केलेले आहे. दिग्गज मान्यवरांच्या हस्ते ग्राहकाला हा टेलर देण्यात आलेला आहे. तसेच ओंकार फॅब्रिकेशन वर्क्स अँड ॲटोमोबाईलमध्ये शेताची सर्व अवजारे या ठिकाणी मिळवण्याचं एकच ठिकाण म्हणजे ओंकार फॅब्रिकेशन वर्क्स अँड ॲटोमोबाईल बनलेलं आहे. हेलिकॉप्टर सरपंच जालिंदर गागरे यांनी ओंकार फॅब्रिकेशन वर्क्स घारगावला भेट देत ग्राहकाला दिला टेलर. प्रोपायटर ज्ञानेश्वर आहेर उर्फ माऊली व कोठे बुद्रुक गावचे सुपुत्र अण्णासाहेब वाकडे यांनी सुरू केलेल्या व्यवसायाला प्रचंड असा प्रतिसाद. नारळ फुटला घेऊ ना. शेतीसाठी लागणारे सर्व अवजारे मिळवण्याचं एकच ठिकाण म्हणजे घारगावचे ओंकार फॅब्रिकेशन वर्क्स अँड ॲटोमोबाईल. नांगर, फन्नी, रोटावेटर, ट्रॉली या सर्व अवजारांसाठी आजच संपर्क साधा ओंकार फॅब्रिकेशन वर्क्स, घारगाव. ओंकार फॅब्रिकेशन वर्क्स अँड ॲटोमोबाईलकडून ग्राहकाचा फेटा घालून सत्कार. सविस्तर वृत्त बघूया महाराष्ट्र ऑनलाईनवर.
नाही, त्यात काय माझ्या नाही राहत.
आज आपल्या घारगाव गाव आणि पंचक्रोशीतील एक दीड महिन्यापूर्वी उदयास आलेला हा उद्योग व्यवसाय ओंकार फॅब्रिकेशन आणि सागर ॲटोमोबाईल अँड सर्व्हिस या सगळ्या उद्योजकांच्या माध्यमातून या उद्योग व्यवसायाची पहिलं प्रोडक्शन ही ट्रॅक्टर ट्रॉली अतिशय भरभक्कम हेवी अशा प्रकारचं त्यांचं पहिलं हे उत्पादन या ठिकाणी आज जनसेवेसाठी येत आहे. आणि ज्यांनी ही ट्रॉली खरेदी केलेली आहे ते सन्माननीय दत्तात्रय शेठ महाले, बेलापूर गावचे हे प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांनी आज या आपल्या उद्योग व्यवसायातील पहिलं उत्पादन खरेदी केलेलं आहे. त्यांचं खऱ्या अर्थानं या उद्योग व्यवसायाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपण मनापासून एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूया. या सगळ्या नवयुवकांनी, तरुणांनी एकत्र येऊन एकत्रितपणे हे ऑटोमोबाईल आणि अशा प्रकारचं फॅब्रिकेशन वर्क्स 1.5 महिन्यापूर्वी अतिशय उत्साहात या ठिकाणी चालू केलं. त्या अगोदर मोठा अनुभव या मुलांच्या पाठीशी होता. ग्रामीण भागातली मुलं नोकरीच्या निमित्तानं शहरामध्ये धावतात, परंतु या तरुणांनी खऱ्या अर्थानं आपल्याच भागाला उद्योगभूमी बनवायचं किंवा शहर बनवण्याचा संकल्प मनी घेतला आणि या घारगावच्या स्टँडवर एवढ्या मोठ्या जागेमध्ये 1.5 महिन्यापूर्वी हा उद्योग व्यवसाय उभा केला. आणि आज आपण पाहतोय ही आज या ठिकाणी हे पहिलं डिस्पॅच होतंय आणि दुसरी सुद्धा ट्रॉली त्या ठिकाणी तयार झालेली आहे. म्हणजे रोज अशा प्रकारचं उत्पादन आता त्यांचं डिस्पॅच होईल, विक्री होईल आणि या माध्यमातून इथं असणारे त्यांचे सगळे कामगार, त्यांनी जी काही एम्प्लॉयमेंट इथं तयार केली, खरोखर 5-6 मुलांना या ठिकाणी या व्यवसायातून संधी मिळालेली आहे आणि तोही रोजगार या ठिकाणी उपलब्ध केल्याबद्दल आणि आजचं पहिलं नूतन प्रोडक्शन त्याचं डिस्पॅच असल्यामुळं आपण या उद्योग व्यवसायातील सगळ्या तरुणांचं, उद्योजकांचं आपल्या सर्वांच्या वतीनं टाळ्या वाजून एकदा कौतुक करूया. खरोखर जे स्वप्न आपल्या उराशी असतं ते स्वप्न साकार करण्याची जी काही ताकद, हिंमत लागते, आईवडिलांचं मार्गदर्शन असेल किंवा इतरही चांगल्या मंडळींचं मार्गदर्शन त्यांना लाभलं आणि आज ह्या सुंदर अशा क्षणाचा ते वाट पाहत होते, तो क्षण त्यांचा जवळ आलेला आहे. आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचं, या खऱ्या अर्थानं डिस्पॅचचं उद्घाटन या ठिकाणी करणार आहोत. आपल्या सर्वांच्या वतीनं भरभरून अशा प्रकारच्या या व्यवसायाला सदिच्छा, शुभेच्छा आपण देऊया. आणि त्याही वेळेस मी माझ्या मनोगतामध्ये सांगितलं होतं की हा व्यवसाय घारगावपासून अगदी त्याच्या शाखा संगमनेर, अकोले आणि जुन्नर तालुक्यामध्ये व्हाव्यात, नवे नवे मोठी डीलरशिप या माध्यमातून या मंडळींना मिळावी आणि राज्यभरातून अशा प्रकारचा त्यांना व्यवसायाचा ओघ मिळावा अशी प्रार्थना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
चालू करतोय. तर माझे मामा अण्णासाहेब बबन वाकळे आणि मी ज्ञानेश्वर दत्तू आहेर, आमच्या दोघांच्या सहमतीने आम्ही हे दोन व्यवसाय नव्याने सुरुवात केलेली. आमचा जुना व्यवसाय होता, पण आम्ही नव्याने हा एक जॉईन केला. त्याचप्रमाणे मनात आलं की आपण ट्रेलर शेती अवजारामध्ये काम करायचंय. तर शेती अवजारांमध्ये काम करत असताना आपण रोटरची काही कामं असतील, नांगराची काही कामं असतील, पेरणी यंत्र असतील, फन्या असतील आणि ट्रेलर. तर ट्रॅक्टरच्या अवजारांमध्ये सर्वात प्रथम मानलं तर ट्रेलर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे अवजारांमध्ये. तर आपण बऱ्याच ठिकाणी अभ्यास केला. आमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, नारंगाव असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, घारगाव असेल, त्यांच्या सर्वांचा टेलर बघितल्यानंतर ना आम्हाला काहीतरी यापेक्षा वेगळं आणि शेतकऱ्याचं समाधान करण्यासाठी जो बनवायचं होतं ते आज आम्ही आमचं प्रॉडक्ट लॉन्च केलेलं आहे. त्याची किंमत आम्ही त्याच्या मटेरियलनुसार ठेवलेली आहे 1,61,000 रुपये.
त्याचं मार्जिन बघितलं तर थोडंसं ठेवलंय आणि शेतकऱ्याचं समाधान केलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी पण आमच्या समोर आहेत. याच्यामध्ये आम्ही जे बदल केलेत, हेवी फाळकी, फाळक्यांमध्ये काय व्हायचं, शेतकऱ्याची प्लेट तुटत होती. ती का तुटत होती याचा विचार केला तर याच्यामध्ये लोक एल अँगल वापरून ती तुटायची, सिंपल होतं. आम्ही याला सी चॅनल वापरून पूर्णतः भर देऊन याचं काम केलेलं आहे की आमची फाळकी फाटू शकत नाही, तुटू शकत नाही किती हेवी लोड. त्याचप्रमाणे फाळकीवरून सडायची म्हणून आम्ही त्यामध्ये सी चॅनल वापरलेलं आहे. काहीतरी वेगळं करायचं, आपलं वेगळं करायचं. त्याचप्रमाणे हे जे आमचे हँडल आहेत, हेवी हँडल आहे, जे हायवाला असतात ते तसले आम्ही हेवी हँडल दिलेत की ते लवकर तुटू शकत नाही. आम्ही बाकीच्यांच्या मध्ये बघितलं, काही जण सपोर्ट वापरतात शिडीला 12, 14, 16, मग आम्ही 15 घेतलेला आहे का जेणेकरून ती अजून मजबूत होईल. त्याचप्रमाणे आम्ही सुकाणू असतील, शिडी असेल, याच्यामध्ये पण भरेचा विचार केला. टायर आम्ही गिरायकाच्या रिक्वायरमेंटनुसार देतोय. कस्टमरला MRF हवा असेल तर MRF पण देतोय, JK पाहिजे तर JK देतोय, अपोलो पाहिजे तर अपोलो देतोय. कस्टमरला विचारल्यानंतर कस्टमरने JKची रिक्वायरमेंट दिली तर आम्ही कस्टमरच्या समाधानासाठी त्याला JK tyre दिलेला आहे. आणि पूर्णतः बघितल्यानंतर याला टोटल मटेरियल हे जीडीचं आहे. जीडी यासाठी दिलंय की एकदम ब्रँडेड आहे, चांगलं आहे आणि जास्त दिवस त्याला आयुष्य आहे, म्हणून आम्ही असा ट्रेलर बनवलाय. आणि रिंग डिस्क हे लोक पाकळी वापरतात, आम्ही याला रिंग डिस्क दिलेला आहे, कारण की तो जेणेकरून नवीन मॉडेलला सगळ्यांना आहे. आणि हुक सिस्टीम पण याची 2.5 इंची असल्यामुळे एकदम मजबूत झालेलं आहे. तुम्ही याला किती पण दणकट वापरू शकता. आणि जरी काही या मॉडेलला काही त्रास झाला तरी आम्ही याची काळजी घेऊ आणि गिरायकाचं नेहमीच जे काय असतील प्रॉब्लेम त्याच्यावरती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. याला राधिकाचा हायड्रोलिक पंप आहे, 5 टन. याला 1 वर्षाची आम्ही लिकेजला वॉरंटी देऊ. शेतकऱ्याचं नक्कीच समाधान केलं जाईल माझ्याकडं आणि शेतकऱ्याला जसं प्रॉडक्ट पाहिजे तसं मी बनवून देण्याचा प्रयत्न करेन. लोक बनवतात 1.40 पासून तर 1.80 पर्यंत, आपण पण 1.40 पासून तर 1.80 पर्यंत बनवतोय, पण तेही कस्टमरच्या मनानुसार किंवा सोयीनुसार. जर आपण आज एवढा भारी आणि मजबूत बनवायचा असेल तर मी त्याची एक किंमत ठेवलेली आहे 1,61,000, त्याच्या आत नाही बनवू शकत. पण जर आपल्याला कस्टमरसाठी मन जपायचं असेल तर त्याच्या मटेरियलमध्ये बदल होईल, तो 1.40लाही बनवला जाईल आणि 1.80लाही बनवला जाईल. आणि आपण यामध्ये नव्याने ऊसाच्या ट्रेलर किंवा ऊस वाहण्यासाठी हा 2 चाकाचा आहे आपल्याकडे, पाट्याचा 4 चाकाचाही लवकर लॉन्च होईल. घारगाव पुणे नाशिक रोडला हवेलाच दौलत रिफ्रेशमेंट हॉटेलच्या साईड रोडच्याच साईड रोडला ओंकार फॅब्रिकेशन नावाने आपलं शॉप आहे आणि ओंकार ट्रेलर्सने आपला ब्रँड चालू केलेला आहे. 9730707990.
दत्तात्रय बबन महाले, बेलापूर बदगी. आम्हाला यांची क्वालिटी एक नंबर वाटली आणि यांनी मटेरियलसुद्धा हेवी वापरलेले आहे. आम्ही बाकीच्या ठिकाणी गेलो पण आम्हाला ह्या प्रकारचं मटेरियल काय एवढं व्यवस्थित वाटलं नाही, त्याच्यामुळं आम्हाला इथं पसंत पडली, त्याच्यामुळं आम्ही इथं आम्हाला योग्य वाटल्यामुळं आम्ही इथं ट्रॉली बनवायला दिली.
काय वाटतं, तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही एकदम समाधानी आहोत.
तर याच्यात तुम्ही नक्की काय वाहणार आहात काय?
याच्यात आपलं शेतीचं काम बुवा, आपल्या घरची शेती आहे भरपूर, त्याच्यामुळे आपलं शेतीचं काम झालं, भरपूर झालं.
बाकीच्या शेतकऱ्यांना सांगाल का बाबा इथून ट्रॉली?
100% बाकीच्या शेतकऱ्यांना आम्ही इथूनच घ्यायला सांगू बुवा.
तुम्हाला क्वालिटी आवडली?
कारण क्वालिटी एक नंबर आवडली आम्हाला.
तुम्हाला किमतीमध्ये काय वाटतं?
किमतीमध्ये बाकीच्यांपेक्षा लय फरक आहे आणि किमतीच्या मानाने काहीच नाही, किमतीच्या मानाने काहीच नाही. आपल्याला मटेरियल एक नंबर वापरलेले आहे त्यांनी.
ओंकार फॅब्रिकेशन आज या ठिकाणी ही ट्रॉली लॉन्च केली. मी अनेक ट्रॉली पाहतो. मी एक शेतकरी आहे, माझ्याकडे 3 ट्रॅक्टर आहे, माझ्याकडे ट्रॉली आहेत भरपूर, पण इतरात मी संगमनेरमध्ये खरेदी केलेल्या ज्या ट्रॉली आहे आणि ही जी ट्रॉली आज लॉन्च झालेली ट्रॉली आहे याच्यामध्ये बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे बराचसा फरक आहे. तर फरक आहे म्हणजे तो कशाचा आहे, ही जी फाळकी आहेत आमची, माझ्याकडे जी ट्रॉली आहेत त्या ट्रॉल्यांची फाळकी जी आहे ती सिंगल सपोर्टवाली आहे, एल चॅनलवाली, ही तर सी सपोर्टवाली. सी सपोर्टवाली म्हणजे ही दणकट झाली, याच्यात हे झालं किंवा जास्त काही लोड वगैरे टाकला बाकीच्या ट्रॉल्यांनी, हे सपोर्ट नसल्यामुळे ही ट्रॉली जरा फाकते. ही ट्रॉली अशी आहे की हिला सपोर्ट असल्यामुळे हिला किती लोड टाकला, किती वजन दिलं तरी ही तेवढी दणकट आहे. आणि हे जे प्रोडक्ट आहे एकदम चांगलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे हे 1.5 ते 2 महिने या फॅब्रिकेशनला सुरुवात झाली, म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी हे रोपटं लावलं, पण या रोपट्याचं रूपांतर वेलात रूपांतर होऊन ते गगनी <laughs> वाढलं. असंच यांची भरभराट होत राहो अशी मी यांना ओंकार फॅब्रिकेशन यांना शुभेच्छा देतो. माझं नाव मुरलीधर पाटील सरोदे, मी आनंदवाडी चंदनापुरी.
ज्ञानू याने ओंकार ट्रेडर्स या नावाने जो व्यवसाय चालू केलाय त्याच्यामध्ये त्यांनी ट्रॉली आणि शेतकरी उपयोगी अवजार चांगल्या प्रकारची तो बनवतोय, बनवत राहील आणि शेतकऱ्यांचा फायदा करेल आणि त्याचा फायदा करून घेईल, एवढ्या मी शुभेच्छा देतो. आणि
बाकीच्या शेतकऱ्यांना काय?
या बघा आणि खरेदी करा.
आज एक नवीन खरेदी तुमच्या ठिकाणी केली आहे, कुठे केली आहे, काय अनुभव आहे, मला सविस्तर माहिती.
मी बाळासाहेब बबन महाले, बेलापूर बदगी. माझे छोटे बंधू. मला 2012 पासून ट्रॅक्टर आणि ट्रॉलीचा अनुभव आहे, पण ह्या कंपनी GD मल्होत्राचं एवढं मटेरियल हेवी आजपर्यंत कुठंच भेटलं नाही. माझ्या बंधूंसाठी मी इकडे येताना ना यांच्या दुकानाचं मटेरियल सगळं हेवी असून आणि सगळं दुकानाचं लॉन्चिंग बिंचिंग व्यवस्थित सगळं मटेरियल भेटल्यामुळे का नाही मी माझ्या बंधूंना सांगितलं की इथंच ट्रॉली घ्यावा लागेल असं.
कशी आहे?
एक नंबर, 100%.
हेवी आहे. तुला जो हायड्रॉलिक पंप आहे तो राधिकाचा पंप आहे,
हा, नाही नाही, ते हायड्रोलिक पंप घ्यायला पण नाही ना कोणत्या कंपनीचं घ्यावं हे मीच त्यांना सांगितलं. राधिकाचा असल्यावर काही अडचण येणार नाही, कारण माझ्याकडे, हो, माझ्याकडे 2012 पासून
तुम्ही वापरलेला आहे का राधिका? मला सांगा, तो किती वजन उचलू शकतो?
5 टनापर्यंत, 5 ते 6 टनापर्यंत वजन उचलू शकतो, काही अडचण नाही येणार.
हे आमचे जे शोरूम आहे याला येण्याची तुम्ही शेतकऱ्यांना रिक्वेस्ट कराल का?
आम्ही आत्ताही पण आहे का नाही 5 जणांना 100% ऑर्डर यांना दे, ह्या दुकानदारांना आहे ना ऑर्डर दिलेली का आमच्या गावातलं आहे ना 5 जणांना ट्रॉल्या घ्यायच्या आहे त्याला.
तुमच्या घरी ट्रॅक्टर आहे का?
हो, माझ्याकडे 2012 पासून माझ्याकडे ट्रॅक्टर आहे.
बरं, आता तुमचं गाव
बेलापूर बदगी, तालुका अकोले. हे माझे छोटे बंधू आहे, यांना मीच आणले का इथंच ट्रॉलीचं काम घेतलं पाहिजे.
या दुकानाला तुमचं मूळ गाव कोणतं?
बेलापूर बदगी, तालुका अकोले जिल्हा.
तर तुम्ही संतुष्ट आहात का? म्हणजे संतुष्ट आहात का?
हा, एक नंबर, काहीच अडचण नाही.
हो आयर साहेब, तुमचं फोटो राहिलं का याला काय?
काम चालू आहे अशी व्हिडिओ त्याला सांगू का मी कसं काय?
सांग ना आता तू.
पप्पू शेठ नमस्कार. तुम्ही काय आता तुम्ही ट्रॉली लॉन्च करून राहिले का?
हे आमचे बंधू आहेत ज्ञानेश्वर आहेत, त्यांनी वर्कशॉप शेतकऱ्यांच्या सेवेसाठी चालू केलेलं आहे.
किती खर्च आला साधारण?
हे आपण या 3 क्वालिटी आहे, जसे पैसे असेल तशी क्वालिटी भेटणार तुम्हाला.
नाही, मग कामाचा दर्जा वगैरे खूप चांगला वाटला पप्पू शेठ, म्हणून तुम्हाला विचारलं.
हांडे साहेब, कसं काय कामकाज आहे, काय सांगाल?
नाही, आता अय्यर पाटलांचा संबंध गेल्या अनेक वर्षापासून आहे, त्यांच्या कामाची कसोटी या परिसराला माहीत आहे आणि म्हणून ते बोगस किंवा इतरांचं जर पाहिलं, काही ठिकाणी आपण गाड्या सर्व्हिसिंगला जातो, एखादं काम देतो, काम असतं 10,000चं पण त्याला 15,000 रुपयापर्यंत कॉस्ट
आकारली जाते.
आकारली जाते. तर इथं तो प्रश्न वाटत नाही आणि म्हणून या परिसरातील जनतेचा, संगमनेर तालुका असेल, आजूबाजूचे तालुके असतील, या ठिकाणी जी गर्दी दिसते आज, लोक जे विश्वास ठेवतात याचं कारण एकच आहे का यांचं काम चांगलं आहे, विश्वासपूर्वक काम केलं जातं, विश्वासपूर्वक काम केलं जातं आणि म्हणून या ठिकाणी हा जो बिझनेस चांगल्या पद्धतीनं आज ही ट्रॉली लॉन्च होत आहे, त्या माध्यमातून त्यांचा एक नवीन पुढच्या पावलाने उचललेले आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे पाहतोय सगळे या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी खूप चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचं काम यांनी आज केलेले आहे.
शुभेच्छा.
हे लाख मला आणि त्यांच्यासाठी संबंध तालुक्याच्या वतीने, पठार भागाच्या वतीने त्यांच्या पुढील भविष्यासाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
त्याचबद्दल आपला इकडून पण एक शिडीचं नियोजन आहे.
आपला जो पंप आहे त्याला एक वर्षाची वॉरंटी लिकेज वगैरेसाठी. राधिकाचा आहे, 5 टनी पंप आहे, लोड कॅपॅसिटी मजबूत आहे. याला इतरांच्या तुलनेत 16 सपोर्ट देतात, काही जण 14 देतात, पण आपण हा 15 सपोर्टचा दिलेला आहे, पण एकदम ओरिजिनल आणि हेवी. याला 3.5चा सी चॅनल आहे आपला जीडीमध्ये. त्याच पद्धतीत चाशी पण गिरायकाच्या मनाजोगा टायर पण देतोय, जसा पाहिजे तसा. तुम्हाला MRF लागले तर MRF, JK पाहिजे तर JK भेटेल, पाहिजे. बाकीच्या तुलनेत आपण दिलेला हा जो मेटल एकदम हेवी आणि मजबूत. एक हलकी सिस्टीम, लोकांच्या प्लेटी ज्या फाटत होत्या हेवी कामामध्ये, त्यामध्ये आपण सी चॅनल वापरून, जेडी मटेरियल वापरून एकदम हेवी, म्हणजे शेतकऱ्याचा वर्षानुवर्ष टेलरचा वापर दांडगा होईल. त्याचप्रमाणे हायड्रोलिक पाईप तुटायची जी पद्धत होती त्याच्यात पण आम्ही चेंजेस केले. हा 2.5 इंचचा जो आमचा हुक आहे, हा कुठल्याही टेलरला नसताना आमच्याकडे ते हेवी मटेरियल आहे. त्याचप्रमाणे इथं जे ट्रॅक्टरचे टायर घासायची जी सिस्टीम आहे तिच्याबद्दल पण आम्ही हा विचार केला. ज्यावेळेस टेलरचं काम हेल बिल रचना चाऱ्याची कामं असते त्यावेळेस आपण दोन माणसं, एक माणसं उभी राहून त्याबद्दल काम करू शकतो. त्या
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.